हाय गाईज, सध्या आषाढ महिना चालू आहे आणि ह्या आषाढ महिन्यात आषाढ तळणे म्हणजे काय किंवा आषाढ महिन्यात तळलेले पदार्थ का खाल्ले जातात, यामागील कोणते कारण आहे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बदलत्या महिन्यानुसार आहार विहार बदलत असतो. प्रत्येक महिन्याची काहीतरी खासियत असते. आषाढ तळणे म्हणजे काय किंवा आषाढ महिन्यात तळलेले पदार्थ का खातात हे या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. आपल्या भारत देशात 3 ऋतू आहेत, तर प्रत्येक ऋतूनुसार प्रत्येक प्रदेशात त्या प्रत्येक रिवाजानुसार ते पदार्थ बनवून खाल्ले जातात. हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने देखील खूप महत्त्वाचे आहे. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि आषाढ महिनाही चालू आहे, त्यामुळे तळलेले पदार्थ जास्त खाणे आवश्यक आहे. यालाच आषाढ तळणं असे म्हटले आहे. या दिवसात जास्तीत जास्त तळलेले पदार्थ खाल्ले जातात. आपण मे महिन्यात बनवलेले पापड, कुरड्या तळून अगदी आवर्जून खाल्ले जातात. या महिन्यात आपण कधीही तळलेले पदार्थ खाऊ शकतो. आषाढ महिन्यात जावयाला घरी बोलवून चमचमीत पदार्थाचे जेवण केले जाते, तर काही ठिकाणी मुलीला माहेरी नेऊन मग तिच्यासाठी खास तेलकट पदार्थ केले जातात. तिच्या प्रकृतीची काळजी घेण्यासाठी तिला असे पदार्थ दिले जातात. आपण हे वातावरण आणि आरोग्य याची काळजी घेणारे असतात. आषाढ महिन्यात पाऊस जास्त पडत असतो. नदी तलाव ओसांडून वाहत लागलेले असतात. अशा वेळी पाणी प्रदूषित होण्याची शक्यताही असते. शरीरात दूषित पाणी गेले तर आरोग्य बिघडते. दूषित पाण्यामुळे पोटदुखीचे प्रॉब्लेमही निर्माण होतात. आषाढ महिन्यात पाण्यातून जास्तीत जास्त आजार होण्याची शक्यता असते, कारण या दिवसात पाणी प्रदूषित झालेले असते. शरीराला दूषित पाणी मिळाल्यास आरोग्य बिघडते. त्यामुळे शरीराला वंगण म्हणजेच ऑइलिंग मिळणे आवश्यक असते. हे गरम पदार्थ आपल्याला आपले शरीर गरम ठेवण्यास मदत करतात. पावसाळ्यात हवेत गारवा असतो. अशावेळी तेलकट आणि उष्ण पदार्थ खाल्ल्यास ते पदार्थ शरीराला उष्णता पुरवण्याचे म्हणजेच गरम ठेवण्याचे काम करतात. पाऊस पडला की आपल्याला चमचमीत किंवा तळलेले पदार्थ खाण्याची इच्छा होते. त्यामुळे आपण उन्हाळ्यामध्ये आपल्या घरात पापड, लोणची त्या बाहेर न खाता आपण आपल्या घरातच हे पदार्थ खाल्ले पाहिजेत. आषाढ महिन्यामध्ये आपली चयापचय किंवा क्रिया देखील चांगली असते. आपण खाल्लेले पदार्थ आपल्याला चांगले पचतात, त्यामुळे असे पदार्थ खाल्ले जातात. पूर्वी काळी वधूला सासरी चांगले चमचमीत पदार्थ मिळत नसायचे. तिला काहीतरी चांगले खायला मिळावे यासाठी अशा प्रकारे पदार्थ तळले जायचे. आषाढ संपला की श्रावणात अनेक व्रतवैकल्यामुळे खाण्यावर निर्बंध येतात आणि त्यामुळे आषाढात याची कसर भरून काढण्यात येते. तळणीचे पदार्थ खाऊन अपचन होऊ नये यासाठी मुगाची खिचडी देखील केली जाते. तसेच या काळात लहान मुलांना सर्दी खोकला होऊ नये म्हणून आलेपाक वडी बनवली जाते. आषाढ महिन्यात गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, मिठाच्या पुऱ्या, राजगिरा लाडू, थालीपीठ, मुगाची भजी, रव्याचे लाडू, नारळाचे लाडू, भाजणीचे थालीपीठ, खारे शंकरपाळे, चकल्या, शेव, गव्हा असे पदार्थ आवर्जून केले जातात आणि हे सर्व पदार्थ केल्यानंतर त्याचा नैवेद्य अन्नपूर्णा देवीला दाखवला जातो. या सर्व कारणामुळे आषाढ तळला जातो किंवा यालाच आषाढ तळणे असेही म्हटले जाते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.